सर्वांना नमस्कार. शिवाजी विद्यापीठातील इनोव्हेशन, इन्क्युबेशन अँड लिंकेजेस या केंद्राच्या वतीने राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त इनोव्हेशन, उद्योजकता आणि स्टार्टअप याविषयी भीती प्रदर्शन व मॉडेल सादरीकरण स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सदर स्पर्धेचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू doctor D T Shirke sir यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. यावेळी आदरणीय प्रकुलगुरू पी एस पाटील सर, कुलसचिव व्ही एन शिंदे सर व इतर सर्व सन्माननीय अधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये जवळपास शंभरपेक्षा जास्त पदवीधर, पदव्युत्तर विद्यार्थी, संशोधक विद्यार्थी व नवोद्योजक यांनी सहभाग नोंदवला होता. त्या सर्व संशोधकांनी किंवा विद्यार्थ्यांनी शंभरपेक्षा जास्त वेगळे भीती प्रदर्शने व मॉडेल यांचं सादरीकरण केलं. उद्घाटन प्रसंगी आदरणीय कुलगुरू यांनी सर्वांना आश्वासित केले की या स्पर्धेमध्ये जे वेगवेगळे संशोधन प्रकल्प किंवा मॉडेल यांचं स्टार्टअप किंवा उद्योगामध्ये निर्माण होण्याकरता विद्यापीठ निश्चितच त्यांना पाठबळ देईल. संचालक या ना नात्याने ह्या स्पर्धे स्पर्धा आयोजन करण्यापाठीमागचा एकच उद्देश होता की ह्या केंद्राच्या माध्यमातून जास्तीत जास्त इनोव्हेशन, स्टार्टअप्स किंवा उद्योगांची निर्मिती व्हावी, याच अनुषंगाने ही स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये शाश्वत विकासाबद्दल पर्यावरणीय संकल्पना, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, फॉन्ड्री उद्योगातील टाकाऊ वाळूचा वापर वीटनिर्मिती किंवा रस्ते पुनर्बांधणीसाठी करणे, तसेच नॅनो पदार्थापासून औषध निर्मिती, रंगनिर्मिती, ऊर्जा निर्मिती किंवा पाण्याचं विघटन विघटन करून हायड्रोजनची निर्मिती असेल किंवा ऑक्सिजनची निर्मिती कर असेल, या अनुषंगाने उपकरणांचं सादरीकरण किंवा वेगळे वेगळे भी भीती प्रदर्शन या स्पर्धेमध्ये विविध स्पर्धकांनी सादर केलं. पुनश्च सर्वांना धन्यवाद.